मागील वर्षी अतिवृष्टीने तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे कपाशी, तूर, बाजरी, मका आणि फळबाग या पिकांचे नुकसान झाले होते. सदर पिकांचे मागील वर्षी पंचनामे देखील करण्यात आले होते. अगोदरच पाऊस पडत नसल्याने खचून गेलेला बळीराजा पिकाप्रमाणे अर्धमेला झाला आहे. त्यात उशिरा का होईना बळीराजाच्या आर्तहाकेला प्रतिसाद देत परिसरातील शेतकरी वर्गावर शासनाची कृपा झाली. अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने जाहीर केले होते. मागील दोन हजार बावीस वर्षी अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेल्या पिकाची भरपाई मंजूर होऊन यादीमध्ये नावेही आली. मात्र ही नुकसान भरपाई अद्याप मिळाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. ही नुकसान भरपाई मिळणार तरी कधी, असा सवाल आंदोलनकर्त्यांनी केला जात आहे. नुकसान भरपाई त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी यासाठी तहसील कार्यालयात जीवन ज्योत फाउंडेशनच्या वतीने अर्धनग्न अवस्थेत बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनाची तहसील कार्यालयाकडून कुठलीही दखल न घेतल्यामुळे जीवन ज्योत फाउंडेशनच्या वतीने तहसील कार्यालयाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा भेंडा येथे सकाळी दहा वाजता काढण्यात आली. यावेळी जीवन ज्योत फाउंडेशनचे कमलेश नवले पाटील, छत्रपती युवा सेनेचे नरेंद्र नवथर, सत्यमेव जयते प्रतिष्ठानचे जयद शेख, अक्षय पोथक, आप्पासाहेब आरगडे, ओम आरगडे, सुधीर आरगडे यांच्यासह अनेक शेतकरी आणि सहकारी उपस्थित होते.